लगगनाची तिथं लगगनाची तिथं बामण शोधितो शोधितो मंगळ, बामण शोधितो शोधितो मंगळ. नवरी केळीचं केळीचं कंबळ. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याल नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. लगगनाची तिथं लगगनाची तिथं बामण शोधितो शोधितो कवाची, बामण शोधितो शोधितो कवाची. नवरी अवघड अवघड नावाची, नवरी अवघड अवघड नावाची. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याल नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. मामाय म्हणित मामाय म्हणित माझी भाचीन भाचीन लाडाची, इथं काय लग काय नाची तिथं लग काय नाची तिथं, नका काढून काढून उन्हाची, नका काढून काढून उन्हाची. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा.